आता मी सगळ्यांसमोर बोलतो, मला रुचिता ती आवडते.
माझी अपेक्षा ही आहे बिग बॉस नंतर सुद्धा हे चालू ठेवावं.
ती मला नाही शिकवणार, माझी आई आहे का माझा बाप आहे?
नाराज आहे मी.
I am really sorry.
आता बिग बॉस वाट लावणार.
मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात विविध ट्विस्ट पाहायला मिळत असून आता एंटरटेनमेंट क्वीन राखी सावंतकडे घराचा कारभार सोपवण्यात आला आहे. त्यामुळे राखी टास्कमध्ये कसा तडका देणार आणि कोणाकोणाला खडे बोल सुनावणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
राखी राणीच्या राज्यात सदस्यांची धमाल.
सेनापती थोडा पेटवा नाहीतर गेटवा.
तुम्हाला तुमचा कुठला कार्यभार कोणाला सुपूर्त करायचा आहे?
माझा भाग तुम्ही
हा नाही, नो.
सध्या बिग बॉस मराठीच्या घरात नॉमिनेशन कार्य पार पडत आहे. या कार्यादरम्यान विशाल कोटियन व दीपाली सय्यद यांच्यामध्ये रुचितावरून बाचाबाची झालेली पाहायला मिळत आहे. विशेष बाब म्हणजे विशालने मला रुचिता आवडते असं घरातील सदस्यांना ठणकावून सांगितलं आहे. मात्र टास्क संपल्यानंतर जेव्हा रुचिता व विशाल बोलत असतात तेव्हा विशाल रुचिताला सांगतो की टोळीची मला गरज नाही, तुम्हा तिघांना टोळीची सर्वात जास्त गरज आहे, तेव्हा टोळीच्या व्यतिरिक्त मला माझं अस्तित्व सिद्ध करायचं आहे असं रुचिता विशालला सांगते. तर दुसरीकडे अनुश्री माने टोळीच्या पलीकडे घरातील इतर सदस्यांसोबतही चांगले संबंध ठेवताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे टोळीत फूट पडत चालली आहे का की टोळीचा हा नवा गेम प्लॅन आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. चला पाहूयात की बिग बॉस मराठीच्या घरात नेमकं काय घडत आहे.
उद्यापासून इंडिव्हिज्युअल प्लेअर.
तुम्हाला टोळीची ताकद नाही माहिती आहे, फक्त टोळी टोळी करता. तुम्हाला हे नाही कळत की टोळी की सबसे ज्यादा जरूरत तुम तीनों को है, मुझे नहीं.
टोळी हा शब्द सोडून पण माझा एक अस्तित्व मला निर्माण करायचं.
तुमच्या डोक्यात घातलंय लोकांनी, माहिती का?
नाही.
रूल्सच्या अगेन्स्ट सगळे डिस्कस करत होते.
अरे हो, पण सगळे करत होते, मला त्यात नाही यायचंय.
रुचिता.
माझ्या डोक्यात तेच होतं की नॉमिनेशन डिस्कशन त्याच्यामुळे उठवलंय आणि मला ती गोष्ट परत रिपीट नव्हती करायची.
उद्यापासून तुम्ही तुमचं खेळा, मी माझं खेळतो.
दरम्यान टोळीच्या पलीकडे घरात काउडॉन म्हणजेच प्रभू शेळके धुमाकूळ घालताना पाहायला मिळत आहे. प्रभूची विशाल सोबतची शाब्दिक लढाई उत्तरोत्तर वाढत जात आहे. तर दुसरीकडे नॉमिनेशन कार्यातही प्रभू शेळके रोशन भजनकरला भिडल्याचं पाहायला मिळत आहे.
तुम्ही सकाळी वाटीत दूध नव्हतं घेतलं, अर्धी वाटी?
तू कोण आहेस? तुला का सांगू?
मी सदस्य.
तुला का सांगू पण?
का सांगू?
तुला का सांगू?
का विचारतो?
तुला का सांगू? कॅप्टन विचारेल, राणी विचारेल, तू का विचारतोय?
का विचारतोय?
इसका पंधरा अंडा मेरा लेने का, इसका अंडा किधर है पहले वो बता. पहिले ते हिसाब पूर्ण करूया. कुठे आहेत?
जेव्हापासून आले आलेली आहे तुम्ही तेव्हा तेव्हापासून हा काही बोलला की तुम्ही तुमचे पंधरा अंडे मागता.
मला एक शॅडो बनल्यासारखं वाटू राहिला आणि तो थोड्या चुका बी करते.
खरं बोलायला गेलं तर तुम्ही त्या विशालचा रुचिताचा शॅडो बनून राहता ना. तुम्ही कोणत्या मुद्द्यात उठला?
मी छोटस बोलतो पण योग्य ठिकाणी बोलतो प्रभू.
ऐका आता, मग मी बोललो का तुमच्यामध्ये?
मला बोलू द्या ना.
प्रेक्षक हो, बिग बॉस मराठीच्या घरात धुमशान सुरू असताना एंटरटेनमेंट क्वीन राखी सावंतकडे कारभार दिल्यानंतर विशाल कोटियन नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. आमचा सीझन आमच्या नावाने ओळखला गेला पाहिजे, राखीचा शो म्हणून ओळखला गेला नाही पाहिजे, असं घरातील इतर सदस्यांना विशाल सांगत आहे.
काटा गँग काय करतोय मला माहिती आहे का? तिच्या मागे राहून हा शो राखी शो करतोय.
हा, हे नक्की आहे.
मला हा शो राकेश बापट शो, मला हा शो तन्वी कोलते शो, मला हा शो अनुश्री शो, मला हा शो रोशन, सचिन, सागर, कुठलं दीपाली आवड चालेल मला. मला जर कोणी हे बोललं की अरे तू राखीच्या सीझनला होतं, मला ते चालणार नाही, कारण हे शो आपलं आहे आणि आपण तिच्या हातात नाही द्यायचं.
Exactly.
बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे सर्व एपिसोड्स कलर्स मराठी वाहिनीवर आणि जिओ हॉटस्टारवर दररोज रात्री आठ वाजता पाहायला मिळणार आहेत. तसेच कोणताही एपिसोड जिओ हॉटस्टारवर कधीही पाहता येईल. त्यामुळे प्रेक्षको, विशाल व रुचिताच्या नात्याबद्दल काय सांगाल? टोळी फुटण्याच्या मार्गावर आहे का? राखी सावंत कोणा कोणाला धडा शिकवणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.